आम्हाला 183 वार्डमध्ये म्हणजे खूप काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे. माझे मिस्टर गेले 20 वर्ष ह्या भाजपामध्ये काम करतात आहे, तर मी पण त्यांना साथ देते. ती साथ देत देत मलाही असं वाटायला लागलं की मीही त्याच्यामध्ये काम करू. आणि मी स्थानिक मूळ इथलीच आहे. स्थानिक इथे धारावी काळा किल्ला इथेच राहतो आम्ही स्थानिक, त्यामुळे इथल्या समस्याही आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहेत आणि सगळे आम्हाला ओळखतात. शिवाय त्यांना ओळखतात आणि मलाही चांगलेच ओळखतात, सर्व ओळखतात. तर मी त्यांच्या समस्या जरूर दूर करू शकते.
आपल्या पतींनी आतापर्यंत ह्या वार्डामध्ये काय असं समाजासाठी काय काय काम काय केलं त्या सांगाल का आपण?
हां, त्यांनी खूप सारी म्हणजे हेल्प केली, मदत केली लोकांना. काही लोकांना मशीन मिळवून दिलेत, चक्की मिळवून दिलेत, डंक मिळवून दिलेत. शिवाय काही वस्तू असेल ते वाटप केली आहे, गटर साफ करायचे ते कामं केले आहेत. भरपूर सारी कामं केलेत त्यांनी इथे. असं म्हणजे थांबले नाहीत, ते करतच राहतात. त्यामुळे असं माझी पण इच्छा आहे की या वॉर्डमध्ये आम्ही राहून आम्हाला सगळ्यांनी साथ देणार अशी मला खात्री आहे. आणि आम्ही पण मनापासून काम करू, असं नाही की नुसतं आश्वासन देणार आणि जाणार, असं नाही, की मनापासून काम करू आणि त्यांच्या सगळ्या समस्या दूर करू, हा प्रयत्न करू आम्ही. कारण मला ह्याच्यातून तिकीट हवं आहे, कारण मला त्यांची सेवा करायची आहे, माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी. जे पण आहेत ते माझे कुटुंबच आहेत, त्यांच्यासाठी मला जे करता येईल तितकं मी करेल. बाकी माझ्या वॉर्डमध्ये कोण इच्छुक आहे नाही त्याच्याशी मला काही संबंध नाही आहे.
पण पक्षाने जर आपल्याला यातून उमेदवारी दिली तर आपलं पुढचं ध्येय काय असेल?
मला पक्षाने याच्यात जर उमेदवारी दिली तर मी जास्त करून महिलांसाठी स्टँड घेईल आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करेल. मी इथे स्थानिक असल्यामुळे माझ्या वार्डातील जेवढे पण लोक आहेत त्यांच्या समस्या मला माहीत असल्यामुळे मी त्यांच्या 100% सोडवण्याचा प्रयत्न करेल.